जय हिंद. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणून आपण इलेक्शनकडे पाहतो, निवडणुका. आणि भारताच्या निवडणुकीचा विचार जर केला तर सध्या इलेक्शन कमिशन म्हणजे जे एक बॉडी आहे जी इलेक्शन कंडक्ट करते, याबद्दल बरेचसे असे काही प्रश्न उभे आहेत. आणि आपण जर पाहिलं तर जगातल्या महान अशा आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना एकमताचा अधिकार देऊन आपल्याला सर्वांना समान केलं आणि त्यांच्या रक्षणासाठी ज्या एका मताचा अधिकार दिलाय त्या मताच्या रक्षणासाठी आपल्या सर्वांची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जिम्मेदारी आहे, ती दिली इलेक्शन कमिशनकडे. भारतीय संविधानाच्या भाग पंधरा मध्ये इलेक्शन बद्दल चर्चा आहे. आज त्याबद्दल आपण सर्व सविस्तर जाणून घेऊया. तर हा इलेक्शन कमिशनाचा जो आयोग आहे, ज्याला भारतीय निवडणूक आयोग म्हणतो, याची स्थापना जर पाहिलं तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. जगामधला पहिला असा देश आहे की ज्यांनी पहिल्याच सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार दिला आणि तो देश आहे आपला महान असा भारत देश. त्यामुळं भारताचा हा जो विषय आहे की महिलांना अधिकार देणार आहे, ही जी आपली स्पेशल बाब होती, याच्यासोबत जगामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश पण आपला आहे आणि इतक्या मोठ्या लोकशाहीच्या निवडणुका घेणं म्हणजे साधी गोष्ट नाही. तर यासाठी इलेक्शन इलेक्शन जे कमिशन आहे याला घटनात्मक आधार असणं गरजेचं होतं. भारतीय संविधानामध्ये कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस यामध्ये भारतीय इलेक्शन कमिशन याची चर्चा केलेली आहे. आणि कार्यालयाचा जर विचार केला तर याचं कार्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. प्रकाराचा विचार आहे तर बघा, ही स्वायत्त ऑटोनॉमस बॉडी आहे, संवैधानिक संस्था आहे. हिला डिसिजन घेण्यासाठी हिला याची जी निर्मिती आहे ती संविधानामध्ये दिलेल्या कलमानुसार, संविधानानुसार तयार झालेली बॉडी आहे. अशा दोन प्रकारच्या बॉडी असतात बघा, एक संविधानिक बॉडी असते आणि दुसरीचा विचार केला हिला आपण संवै कॉन्स्टिट्युशनल बॉडी म्हणतो आणि दुसरी जी आहे ती कॉन्स्टिट्युशनल एक बॉडी आहे बघा, जिला आपण संवैधानिक बॉडी म्हणतो, आणि दुसरी आहे स्टॅट्युटरी बॉडी जी की कायद्यानं तयार झालेली बॉडी असते. ठीक आहे. त्यानंतर बघा, जागतिक निरीक्षणाचा जर विचार केला तर मुक्त, निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका घेण्याची जबाबदारी ही आपल्या इलेक्शन कमिशनकडे दिलेली आहे. आणि याचा उद्देश आणि कार्यक्षेत्राचा जर विचार केला तर बघा, लोकसभा असेल, लोकसभा म्हणजे जे इलेक्शन होतं आपलं लोकसभेचं, राज्यसभेचं, ह्या दोन्ही आपण म्हणू संसद म्हणू. ठीक आहे. तर संसदेचे जे इलेक्शन असतील ज्यामध्ये लोकसभा असेल, राज्यसभा असेल, त्यानंतर राज्य विधानसभांच्या निवडणुका घेणे. ठीक आहे. राज्य विधानसभेमध्ये पण बघितलं तर राज्यामधले विधानसभा असेल आणि राज्यामध्ये विधान परिषद असेल, ह्या दोन्ही पण. ठीक आहे. त्याच्यानंतर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका घेण्याचं हे महत्वाचं काम जे दिलेलं आहे ते E C I कडे आहे, Election Commission of India कडे. त्यानंतर राजकीय पक्षांच्या नोंदणी करणे व त्यांना मान्यता देणे किंवा त्यांच्या मान्यता रद्द करणे हे सुद्धा एक महत्वाचं काम जर बघितलं, हे जर महत्वाचं कार्यक्षेत्र पाहिलं तर ते इलेक्शन कमिशनचं आहे. त्यानंतर निवडणुकीच्या आचारसंहिता लागू करणे, मतदार याद्या तयार करणे आणि त्या अद्ययावत ठेवणे. ठीक आहे, मतदार याद्या तयार करणे, अद्ययावत ठेवणे, आचारसंहिता लागू करणे, राजकीय पक्षांच्या नोंदी घेणे, मान्य नोंदणी करणे, त्यांना मान्यता देणे, त्यांच्या मान्यता रद्द करणे, हे सगळे कामं इलेक्शन कमिशनचे. आणि त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर लोकसभेच्या म्हणजे संसदेचे इलेक्शन, लोकसभा आणि राज्यसभा. ठीक आहे, त्याच्यानंतर राज्य विधानसभांचा विचार केला तर याच्यामध्ये विधानसभा आणि विधान परिषद ह्या दोन्हीच्या पण, त्यासोबतच राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका सुद्धा घेण्याचं काम आपलं इलेक्शन कमिशन करते. तर निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार, गैरप्रकार रोखणे हा सुद्धा एक इलेक्शन कमिशनचा महत्वाचा रोल आहे. त्यानंतर मतदान प्रक्रिया जी आहे व मतमोजणी जी आहे ती पारदर्शक ठेवणे हे इलेक्शन कमिशनचं आणखी एक महत्वाचं काम आहे. आता बघूया इलेक्शन कमिशनची रचना कशी आहे, ती बॉडी जी नेमकी आहे ती बनवली कशी बघा. तर याच्यामध्ये सुरुवातीला एकोणीसशे पन्नास पासून ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत फक्त ही एक सदस्यीय आयोग होता. या आयोगावरती फक्त एकच चीफ इलेक्शन कमिशनर, मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत, सीईसी म्हणतो आपण त्यांना, चीफ इलेक्शन कमिशन, हे एकच होते. पण याच्यामध्ये बदल झाला एक ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव पासून, जेव्हा इलेक्शनचं वय अगोदर एकवीस वर्षाचं होतं ना, मतदान करण्याचं वय होतं अगोदर एकवीस वर्षाचं, ते ज्यावेळेस अठरा वर्ष करण्यात आलं, ते अठरा वर्ष केल्यामुळे काय झाले, अतिरिक्त मतदार जे आहेत ते जास्त झाले, त्यामुळं ह्या इलेक्शन कमिशन जे आहेत कमिशनर त्यांची संख्या सुद्धा वाढवण्यात आली. एक ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव तारीख लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये विचारतात आपल्याला. तेव्हापासून हे तीन सदस्यीय आयोग बनला. ठीक आहे, यामध्ये एक असतील मुख्य निवडणूक आयुक्त ज्यांना आपण चीफ इलेक्शन कमिशनर म्हणतो, आणि दोन जे आहेत ते निवडणूक आयुक्त आहेत जे इलेक्शन कमिशनर असं म्हणतो याला. आता सध्या ह्या बॉडीमध्ये किती आहेत, तिघ जण महत्वाचे असे याच्यामध्ये कमिशनर असतात. ठीक आहे, यांची नियुक्ती प्रक्रिया कशी असते, कोण नियुक्त करतं यांना, तर मुख्य निवडणूक आयुक्तांचा विचार जर केला आणि निवडणूक आयुक्तांची जी नियुक्ती आहे ती इतर जे दोन निवडणूक आयुक्त आणि मुख्य मुख्य निवडणूक आयुक्त अशा तिघांची पण नियुक्ती कोण करते, राष्ट्रपती करत असतात. ठीक आहे, या तिघांची नियुक्ती कोण करते, राष्ट्रपती. हा महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा, आपल्याला याच्यावरती प्रश्न येतातच. आणि राष्ट्रपती निवडणूक ह्यांची नियुक्ती करतात पण ते संसदेच्या कायद्यानुसार करतात. ठीक आहे, हा महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे. संसदेच्या कायद्यानुसार यांची राष्ट्रपती नियुक्ती करत असतात. यांच्या कार्यकाळाचा विचार केला तर सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत, जे अगोदर येईल तिथपर्यंत ह्यांचा इलेक्शनचा यांचा जे आहे त्यांचा वर्किंग टाइम असो, आपण त्याला काय म्हणू, त्यांचा कार्यभार तिथपर्यंत ते सांभाळू शकतात. त्याच्यानंतर त्यांना रिटायरमेंट घ्यावं लागते. काढून टाकण्याच्या प्रक्रियेचा विचार जर केला तर इलेक्शन कमिशन जे आहेत, चीफ इलेक्शन कमिशनर यांना काढण्यासाठी फक्त संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या विशेष बहुमताने व त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या शिफारशी शिफारशीनुसार शिफारशीनुसार त्यांना काढता येते. ठीक आहे, आणि इतर जे दोन आहेत त्यांना फक्त चीफ इलेक्शनर इलेक्शन कमिशनर जे आहेत यांच्या शिफारशीवरून सुद्धा ह्यांना राष्ट्रपती काढू शकतात. ठीक आहे, पण जे मेन आहेत, महत्वाचे मुख्य जे आहेत, मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत यांना काढण्यासाठी जी आपल्या यांच्यासाठी प्रक्रिया आहे बघा, सुप्रीम कोर्टाचे जे आपले जज असतात त्यांना काढण्यासाठी जी प्रक्रिया आहे ना तीच प्रक्रिया याच्यामध्ये लावतात, महाभियोगाची प्रक्रिया. ठीक आहे. त्यानंतर बघा, अधिकार आणि स्वायत्ततेचा विचार केला तर निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्याचा अधिकार हा स्वतंत्र असा इलेक्शन कमिशनला आहे. त्यानंतर उमेदवाराचे अर्ज स्वीकारणे किंवा नाकारणे हा सुद्धा, आता त्याच्यामध्ये काही करेक्शन असेल तर त्यांना नाकारण्याचा अधिकार सुद्धा इलेक्शन कमिशनला आहे. आचारसंहिता उल्लंघन झाल्यानंतर त्याच्यावरती योग्य ती कारवाई करणे, आचारसंहितेचं उल्लंघन कोणी करत असेल तर त्यावरती योग्य ती कारवाई करण्याचा अधिकार सुद्धा इलेक्शन कमिशनला आहे. मतदान स्थळ निश्चित करणे, मतदानाचे काही बूथ असतील, मतदानाचे जे काही ठिकाण असतील यांच्या स्थळांना निश्चित करण्याचं काम सुद्धा इलेक्शन कमिशन करते. त्यानंतर पुनर्निवडणुका ज्या आहेत त्याला पोटनिवडणूक म्हणतो आपण, त्या घेण्याचा निर्णय सुद्धा हा इलेक्शन कमिशन घेतात. आणि माध्यमांवरती म्हणजे जे काही प्रसार माध्यम आहेत त्यांच्यावरती प्रचार करण्याचे जे नियम आहेत, अटी आहेत, शर्ती आहेत, ह्या लागू करण्याचं काम सुद्धा इलेक्शन कमिशन करते. आता याबद्दलची काही महत्वाचे तथ्य आहेत जे की एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू खूप महत्वाचे आहेत. आता वरचे जे पॉईंट आहेत ते सगळे आपल्याला ॲज it is परीक्षेमध्ये येतात, त्यामुळे ते महत्वाचे लक्षात ठेवायचे आहेत. आणि आणखी काही पॉईंट आहेत बघा, ईसीआय हा फक्त निवडणूक घेणारी एक संस्थाच नाही तर निवडणूक प्रक्रियेचा निष्पक्षता राखणारा संवैधानिक रक्षक आहे. ठीक आहे, संविधानाची रक्षण निवडणूक प्रक्रियेचा निष्पक्षता राखणारा संवैधानिक रक्षक म्हणून आपण ईसीआय ला ओळखतो. हा महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. ईसीआय जे आहे, Election Commission of India जे आहे, केंद्र व राज्य सरकारांपासून पूर्णतः स्वतंत्र आहे. ठीक आहे, ही पूर्ण काय आहे, स्वतंत्र बॉडी आहे. आणि त्यानंतर पंचवीस जानेवारी हा दिवस महत्वाचा लक्षात ठेवणे, याला राष्ट्रीय मतदार दिवस, राष्ट्रीय मतदार दिवस पंचवीस जानेवारी, त्याला नॅशनल वोटर्स डे म्हणून याला साजरा केला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर पहिले चीफ इलेक्शन कमिशनर होते सुकुमार सेन एकोणीसशे पन्नास पासून ते एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत. आणि सध्याचे आहेत ज्ञानेश कुमार हे आहेत, हे भारताचे सव्वीसवे मुख्य चुनाव आयुक्त म्हणजे इलेक्शन कमिशनर आहेत. हा महत्वाचा, सर्वात महत्वाचा पॉइंट आहे, याच्यावरती आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न येणार आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याचे चान्सेस जास्त आहेत बघा प्रश्न येण्याचे. आणि ह्यांची नियुक्ती कधी झाली, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यांची नियुक्ती झाली. हे आहेत ज्ञानेश कुमार. ठीक आहे, तर याच्यावरती आयोगाने काही प्रश्न विचारलेले आहेत बघा MPSC मध्ये आलेले. भारतीय निवडणूक आयोग कोणत्या कलमानुसार स्थापन केला आहे? MPSC ला दोन हजार अठरा मध्ये प्रिलिम्सला आलेला क्वेश्चन आहे, तुम्हाला माहिती आहे. संविधानाच्या भाग पंधरा मध्ये इलेक्शन कमिशनची चर्चा आहे, निवडणूक आणि निवडणूक आयोगाची. तर याच्यामध्ये कलम तीनशे चोवीस, ठीक आहे, कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस, कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस यामध्ये तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस मध्ये आपल्याला इलेक्शन कमिशनची चर्चा आहे. तर त्याचं उत्तर आपलं बरोबर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम तीनशे चोवीस. कलम तीनशे चोवीस मध्ये संसद, राज्य विधानसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका घेण्याचा व पर्यवेक्षणाचा अधिकार निवडणूक आयोगास दिलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघूया. MPSC दोन हजार पंधराला आलेला प्रश्न आहे, मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कोण करते? पंतप्रधान, राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालय आणि लोकसभा. तर याचं बरोबर उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रपती निवड करतात. स्पष्टीकरण असं आहे की संविधानानुसार राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्त व निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करतात आणि ते पण कशी करतात आपण त्याबद्दल बोललो, चर्चा केली की संसदेच्या कायद्यानुसार. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय मतदार दिवस MPSC दोन हजार वीसच्या प्रिलिम्सला आलेला प्रश्न आहे. राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर पर्याय आहेत बघा सव्वीस जानेवारी, पंचवीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि दोन ऑक्टोबर. तर बरोबर उत्तर आहे याचा ऑप्शन पर्याय क्रमांक दोन आहे पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची स्थापना झाली आहे, म्हणून दरवर्षी हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. तर यानंतर आपण जर पाहिलं तर सध्या भारतामध्ये जी चर्चा चालू आहे इलेक्शन कमिशनवरती बरेचसे आरोप चालू आहेत, त्यावरती राहुल गांधी एल ओ पी जे आहेत त्यांनी बरेचसे पुरावे सुद्धा दिलेले आहेत. तर यामुळे इलेक्शन कमिशनची याच्यावरती जी काय प्रक्रिया येईल, प्र-, प्रतिक्रिया येईल आणि इलेक्शन कमिशनमध्ये खरंच काहीतरी प्रॉब्लेम चालू आहेत का, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच त्याचे उत्तर मिळतील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना स्वतंत्रता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कुछ याद उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए. जय हिंद, धन्यवाद.